येणाऱ्या विधानसभेसाठी नेवासा मतदारसंघातून अजित पवार गटाला ही जागा मिळावी यासाठी बेलपिंपळगाव येथे सामाजिक कार्यकर्ते वसंत पुंजाजी कांगोणे यांनी अपेक्षा व्यक्त केली असून त्यासंदर्भात त्यांनी अजित पवार यांना पत्रव्यवहार केला असून लवकरच त्यांची भेट घेऊन या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी अजितदादा पवार गटाला ही जागा मिळावी ही अपेक्षा व्यक्त केली. कारण की भाजपमधील अंतर्गत कलह, नाराजी, हेवीदावी, वाढती स्पर्धा, मागील विधानसभेत भाजपकडून मजेदार बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव झाला होता. आमदार असताना मुरकुटे यांनी बरेच विकास कामं केली, परंतु कार्यकर्ते जपता आले नाही. तसेच विठ्ठल लंघे यांना देखील या तालुक्यातील जनतेनं डोक्यावर घेतलं होतं, पण कधी इकडं तर कधी तिकडं, त्यामुळे जनता त्यांच्यावर पण नाराज असून त्यामुळे ही जागा भाजपकडून येणार नसल्यानं जागा कमी होण्यापेक्षा अजित पवार गटाला ही जागा मिळावी, कारण पवार यांना मानणारा मोठा गट असून नक्की या जागेवर विजय मिळवता येईल, तरी देखील ही जागा लढवण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा वसंत कांगुणे यांनी व्यक्त केली आहे. तालुक्यातील परिस्थिती पाहता कुणाचा कुणाला मेळ नसल्यानं या ठिकाणी महाविकास आघाडीची जागा निवडून येण्याची लक्षणं दिसत नाही. तेव्हा अजितदादांनी लक्ष घातल्यास या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार 100% निवडून येऊ शकतो. तो कसा याबाबत सर्व कागदपत्रे घेऊन बेलपिंपळगावचे वसंतराव कांगणे हे अजितदादांना भेटणार आहे आणि ही जागा राष्ट्रवादीला मिळाल्यास महाविकास आघाडीची एक जागा 100% वाढणार आहे.
मी वसंतराव कांगोने, बेलपिंपळगाव येथील एक सामाजिक कार्यकर्ता आहे, त्याचबरोबर एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज 2024च्या विधानसभेच्या तयारीला तालुक्यातील सर्व नेते मंडळी किंवा राज्यातील माजी आजी आमदार लागलेले असताना नेवासा मतदारसंघामध्ये जे 2 पंचवर्षापासून भाजपची जागा होती, 2 पंचवर्ष, एक पंचवर्ष भाजपला लागली, दुसरी पंचवर्ष पराभव झाला. मित्रांनो, जो समाजासाठी लढतो त्याची समाज नक्कीच कदर करतो. मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील शेतकरी सामान्य शेतकरी समाजातील एक सर्वसामान्य कार्यकर्ता असून मी बेलपिंपळगावच्या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ गेली 15 वर्षापासून काम करतो आणि मी अनेक वेळा उपोषणं, लोकांच्या समस्यासाठी कायम उभा राहणं याचाच परिणाम म्हणून जनतेनं मला अक्षरशः पहिल्या वेळेस 17 रुपये खर्च असताना मला चहा निवडून दिलेलं आहे. दुसऱ्या पंचवर्षाला मला खर्च लागला नाही. आज माझी मंडळी उपसरपंच असताना मी लोक म्हणतात की बाबा हे काम होत नाही, ते काम होत नाही. एक ग्रामपंचायत सदस्यानं बेलपिंपळगावला मी स्वतः इथून मुंबईला फडणवीस साहेबाकडे जाऊन एक माझ्या गावासाठी जे सबस्टेशन सोलराईज करायचं हे 22 कोटीचा प्रकल्प एक ग्रामपंचायत सदस्यानं मंत्रालयातून मंजूर करायला आणलेला आहे. त्यामुळं माझ्यासारख्या आज मला जे अजून भरपूर समाजासाठी करायची माझी इच्छा असताना तर मला समाजानं खूप आत्तापर्यंत सहकार्य केलेलं आहे. तसंच यानंतर तालुक्यानं सहकार्य करावं.
या अगोदर नेवासा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ बरेच दिवस होता. त्यामध्ये घुले पाटील असतील, गडाख साहेब असतील, हे विजय होऊन गेलेले. परंतु आजच्या मितीला भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा मेळ नसल्या कारणाने ही जागा भाजपच्या दृष्टिकोनातून धोक्याची असल्या कारणाने या जागेवर अजितदादा पवार यांनी या जागेची मागणी करून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला या नेवासा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी द्यावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. तसेच आजच्या मितीला जे स्वतःला आजी माजी आमदार समजतात या दोन्हीपेक्षा या शेतकऱ्याच्या मुलाचं नेवासा तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक वेगळं विजन आहे, ते आपण लवकरच जनतेसमोर मांडणार आहे. तेव्हा अजितदादाला आपण लवकरच भेटण्याची वेळ मागितलेली आहे आणि अजितदादांनी भेटीची वेळ दिल्यानंतर आपण अजितदादाची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार आहे. धन्यवाद.